शेतकरी बंधूंनो, पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि आता या पावसाळ्यात जनावरांची विशेष काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नेमकं कशा प्रकारे ही काळजी घेतली पाहिजे, काय उपाययोजना केल्या पाहिजेत याविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अकोला इथले डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर राजेश्वर शेळके. सरांचं आधी आपण स्वागत करूया. सर नमस्कार आणि स्वागत तुमचं पीक पाणीमध्ये. पावसाळ्यामध्ये जनावरांवर नेमका कोणता परिणाम होतो?
ह्युमिडिटी या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात वाढते, म्हणजे कुठेतरी एक दुसरा पाऊस होतोय आणि पाऊस झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात उकाडा वाढलेला असतो, त्यामुळे घाम हा प्रचंड प्रमाणात शरीरातून निघत असतो. अशावेळी याचा विपरीत परिणाम खाद्य ग्रहण करणे, त्याचे पचनता यावर होत असतो आणि सरळ सरळ याचा परिणाम तुम्हाला जनावरांचे आरोग्य, दूध उत्पादन आणि त्यांची कार्यशक्ती यावर देखील दिसून येतो.
बर, पण मग हे सगळं टाळण्यासाठी काय उपाय करावेत?
निश्चितपणे यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे उपाययोजना करता येते. सर्वप्रथम महत्त्वाचं असं की त्यांचं खाद्यान्न जे आहे या दरम्यान मान्सून पाला आपण अस्वस्थ आपण होत असतो अधिक आर्द्रता वाढल्यामुळे, अशा वेळी आपल्याला एक उत्तम असं खाद्यान्न या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यामध्ये हिरवा आहार आणि पोषक आहार हा जनावरांना दिला गेला पाहिजे. जनावरांचा त्या ठिकाणी जो गोठा असेल त्यामध्ये मोकळी म्हणजे खेळती हवा त्या ठिकाणी असली पाहिजेत आणि थंड प्रमाण आपण कसं ठेवू शकतो याची विशिष्ट अशी काळजी आपण घेणे नितांत गरजेचं आहे.
खरंय. मग पावसाळ्याच्या या काळामध्ये जनावरांना जर आजार बघायचे झाले तर कोणते नेमके आजार होतात?
हो, जनावरांमध्ये आपण ज्याप्रमाणे अगोदर सांगितले की जे विपरीत परिणाम होतात, प्रामुख्याने घाम हा मोठ्या प्रमाणात निघतो, ज्याद्वारे क्षार, मीठ जे म्हणतो आपण सोडियम, हे प्रामुख्याने आपल्या घामाद्वारे जात असतो, त्याचं प्रमाण संतुलित राखणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे घटसर्प आणि फर्या हे जनावरांमध्ये आढळणारे जे रोग आहेत याचा प्रादुर्भाव देखील होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण तोंडखुरी किंवा पायखुरी असा एक प्रकार ऐकला असेल, ज्याला इंग्लिशमध्ये फूट अँड माउथ डिसीज म्हणतात, हे देखील काही प्रमाणात आढळून येत असतात. त्याचप्रमाणे शेळीमध्ये मात्र या दरम्यान निमोनिया, अधिक पाऊस जर झाला तसेच दलदल किंवा चिखल असेल अशा वेळेस निमोनिया होण्याचा देखील संभव जास्त असतो. तर हे असे काही विशिष्ट आजार आपल्याला पावसाळ्यामध्ये जाणून येत असतात.
मग पावसाळ्यामध्ये जर असे आजार झालेच तर त्यावर नेमके उपचार कसे करावेत?
या आजारावर उपचार करायचे म्हटल्यास सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण इंग्लिशमध्ये नेहमी म्हणतो की prevention is better than cure, म्हणजे आजार होऊच नाही ही काळजी घेणं सर्वात चांगले आहे. म्हणून लसीकरण करणं हे सर्वोत्तम आहे असं माझं व्यक्तिगत असं मत आहे. आपल्या जवळपासच कुठेतरी पशुवैद्यकीय दवाखाने असतील, व्हेटरनरी हॉस्पिटल म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपण आपल्या जनावरांना घेऊन जावं. त्या ठिकाणी अगदी नाममात्र शुल्कामध्ये आज रोजी फक्त एक रुपया, जसं आपण ओ पी डी चार्जेस म्हणतो ते भरून लसीकरण सेवा त्या ठिकाणी जनावरांसाठी आज रोजी फर्या असेल, त्याप्रमाणे मी अगोदर आपल्याला सांगितलं तोंडखुरी असेल, पायखुरी असेल, या सर्व आजारावरती लसीकरण सुविधा उपलब्ध आहे. एवढंच नसेल तर प्रांतनिहाय त्या त्या जिल्ह्यानिहाय आज रोजी I S O नामांकन झालेले देखील पशुवैद्यकीय दवाखाने उपलब्ध आहेत, जे विशिष्ट सेवा शेतकऱ्यांना देत असतात. एस एम एसद्वारे ते शेतकऱ्यांना माहिती देत असतात की संभावितपणे या या प्रत्येक प्रांतामध्ये त्या भागामध्ये हा हा रोग आता येऊ शकतो, त्याकरता हे लसीकरण गरजेचं आहे.
खरं, लसीकरण लसीकरण गरजेचं आहेच, मात्र त्या व्यतिरिक्त आणखी कुठली काळजी घ्यावी?
तर हो, निश्चितपणे मी आपण यावेळेस अगोदर सांगितलंय की या दरम्यान जी आर्द्रता मोठ्या प्रमाणात वाढते तर त्यांना अधिक प्रमाणात पाण्याचं सेवन त्या ठिकाणी झालं पाहिजे. स्वच्छ आणि भरपूर पाणी त्या ठिकाणी जनावरांना उपलब्ध करून द्यावं. आपण नेहमी दुधाळू जनावरांचीच विशिष्ट असं काळजी घेत असतो, पण आपल्याला माहिती आहे आता पावसाळा सुरू होत आहे, पेरणीचे कामं मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे. अशा वेळी बैलांकडनं आपण अवजड कामे करत असतो, त्यांच्याकडून पेरणी करून घेणे, त्यामागे वखरणी करणे, डवरणी करणे आणि हे कामं करत असताना त्यांची अधिक ऊर्जाही त्या ठिकाणी खर्ची पडत असते.
होय,
म्हणून त्यांना देखील आपण अगदी योग्य असा आहार, पौष्टिक असा आहार देणे गरजेचं आहे. त्यांची विशिष्ट
खरंय, आहाराची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. सर, आपण हे सगळं जे शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.